आपण एवढ्या भक्तिभावाने उपवास करतो, पण सात्विक आहार किंवा सात्विक फराळ म्हणजे काय हे आपल्याला माहीतच नसते. आपण हिरवी मिरची किंवा लाल मिरची किंवा साधं मीठ वगैरे त्यामध्ये खातो, पण आपल्याला सात्विक जर फराळ करायचा असेल तर ना त्यामध्ये तेल, ना त्यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची किंवा साधं मीठ. तर आपण काय यामध्ये करणार आहोत? खाणार तर आपण साबुदाण्याचीच उसळ, पण काय करणार आहोत? हल्ली तर उपवास म्हटला की वेगवेगळे पदार्थ केले जातात, पण त्यात साबुदाण्याची खिचडी किंवा उसळ म्हटली तर सर्वांच्याच आवडीची.
म्हणूनच आज इथे आपण आणली आहे सात्विक अगदी साबुदाण्याची खिचडी म्हणजेच उसळ. यात राहणार आहे ना तेल, ना हिरवी मिरची किंवा लाल मिरची आणि आपलं साधं मीठ. तर बघा काय राहणार आहे मग या खिचडीमध्ये किंवा उसळमध्ये, पण असणार आहे उपवासाचा पूर्ण सात्विक फराळ.
नमस्कार, अमरावती तडकामध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉर्नरला बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर आणि खूप सोप्या पद्धतीने पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या रेसिपीकडे वळूया. इथे मी मोठ्या बाउलभर साबुदाणा घेतला आहे, जवळपास हा दोनशे ग्रॅम आहे. तर याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि तीन ते चार तास भिजवत ठेवणार आहे. आणि छान असा भिजू दिला की मग आपण त्याची छान सात्विक उसळ बनवूया. तर बघा, भिजल्यानंतर दोन बाउल, एका बाउलचा दोन बाउल हा साबुदाणा झाला आहे. छान मुरलेला आहे साबुदाणा. बघा, हा जर आपण बोटाने दाबला तर छान असा प्रेस होतो आणि बघा खूप मस्त मुलायम झालेला आहे. आणि एक बाउल आपण शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे कोणतेही डार्क लाल कलरचे किंवा फिके गुलाबी तर कोणतेही चालेल. आणि हे आहे बटाटा, तर हा मोठ्या साईजचा बटाटा घेतला आहे मी. याचे दोन बटाटे यामध्ये बसू शकते मोठे मोठे. तर हे आहे अर्ध बाउल दही घेतलेलं आहे. दही खूप आंबट नाही आहे, मलाईचं जे दही असतं ते. आणि हे आहे सेंधी मीठ बारीक करून घेतलेलं आहे एक टीस्पून, आणि एक टीस्पून आहे जिरं. त्यासोबतच आपण आठ ते दहा पानं कढीपत्त्याचे घेतलेले आहे, त्यामुळे आपल्या ह्या खिचडीचा खूप स्वाद वाढणार आहे. आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे एक चम्मच म्हणजे एक टीस्पून आपण मिरे घेतलेले आहे, काळे मिरे. तर आपण आता आज बनवणार आहोत एक सात्विक फराळ. सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहे. त्याची साल काढून पावडर करून घेऊया.
ही साबुदाण्याची उसळ करण्यासाठी मी इथे दोन मोठे चम्मच तूप घेतलेलं आहे. शुद्ध तूप आहे हे, आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही आहे. आणि बटाटा आपण बॉईल करून घेतला, त्याची साल काढून अशा प्रकारे फोडी करून घेतल्या आणि शेंगदाण्याची ही पावडर झालेली आहे. तर आता अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण फराळाला सुरू करूया, म्हणजेच साबुदाण्याची सात्विक उसळ करूया. तर यासाठी गॅसवरती कढई ठेवली आहे मी आणि तूप यामध्ये घालायचं आहे. तर बघा, दोन चम्मच तूप यामध्ये घालणार आहे आणि तूप थोडं वितळलं की त्यामध्ये आपण जिरे वगैरे घालूया. तर हे सर्व प्रोसिजर मंद आचेवरच सुरू आहे. तर आता आपण यामध्ये जिरं घालायचं आहे एक टीस्पून आणि जिरं तडतडायला लागलं की लगेच आपण त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता हा जर तुम्ही छोटा बारीक कापून किंवा चिरून असा टाकला तर त्यामध्ये दिसणार नाही आणि मुले हे पानं बाहेर काढणार नाही उसळीमधून आणि टेस्ट एकदम छान होणार आहे. तर त्यामुळे मी बारीकच करून टाकते. आता यामध्ये आपण बटाटे जे बॉईल करून घेतले आहे ते घातलेले आहे आणि दोन मिनिटपर्यंत याला छान असं परतवून घेऊया. सात्विक फराळ म्हटला की उपवासासाठी आपण नेहमी तुपाचा वगैरे वापरच करत असतो. तर आता तुपामुळे इथे आपली उसळ जी आहे ही खिचडी खूप भन्नाट होणार आहे. तर आता बघा, बटाटे दोन मिनिटपर्यंत परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण दोन बाऊल जो आपला साबुदाणा फुललेला होता छान तो घातलेला आहे आणि सोबतच मीठ पण घातलेलं आहे, जे सेंधी मीठ बारीक करून घेतलं होतं. आणि त्यातच आपण थोडं दही पण घालणार आहोत. जर दही तुम्हाला एवढं पाहिजे नसेल तर तुम्ही कमीही करू शकता किंवा त्याऐवजी आपण निंबूचा रस वगैरे यामध्ये घालू शकतो. तर बघा, असं छान परतून घेणार आहे. खूप अशी दाणे मोकळे होणार नाही आहे, खूप मस्त सॉफ्ट आणि मुलायम अशी आपली ही साबुदाण्याची खिचडी होणार आहे. साबुदाण्याची उसळ किंवा खिचडी बनवताना एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे साबुदाणा भिजवणे. तर साबुदाणा कशा पद्धतीने भिजवायचा, तर एक दोन पाण्याने साबुदाणा धुतला की त्यावरती आपल्याला थोडं एक किंवा दोन बोटं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे एखादा इंच तरी पाणी वरती असायला पाहिजे, तेव्हाच तो साबुदाणा छान असा मुरतो. आता बघा, हा साबुदाणा आपला बराच झालेला आहे आणि याचा कलर चेंज करायचा आहे आपल्याला. पांढरा शुभ्र कलर आपल्याला दिसायला नको किंवा खूपच असं दाणेदार नको. तर कलर एकदम चेंज झालेला आहे, पाणी कलर झालेला आहे, म्हणजे ट्रान्सपरंट कलर झालेला आहे. तेव्हा आपण यामध्ये काळ्या मिऱ्याची पावडर घातलेली आहे आणि त्यासोबतच आता आपण शेंगदाण्याची पावडर जी होती केली ती आपण घातलेली आहे. छान असं हे मिक्स करून घेऊया. खूप सुगंध मस्त सुटला आहे, तूप वगैरे आणि काळे मिरे असल्यामुळे खूप मस्त आपली ही उसळ होणार आहे, सात्विक उसळ.
साबुदाणा ट्रान्सपरंट होई तोपर्यंत आपल्याला परतवूनच घ्यायचं आहे. नंतर आपण याला दोन मिनिटासाठी दोन ते तीन मिनिटासाठी वाफ येऊ देऊया. तर झाकण ठेवलेलं आहे मी आणि दोन ते तीन मिनिटातच छान अशी वाफ आलेली आहे. मस्त वाफाळलेली आपली ही साबुदाण्याची खिचडी तयार आहे. तर बघा खूप सुंदर मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की ही उसळ करून बघा आणि मला कॉमेंट्स करून नक्की सांगा या आषाढी एकादशीची उसळ तुम्ही कशा प्रकारे केली. आता ही उसळ आपण सर्व करून घेऊया एका डिशमध्ये. तर ही उसळ तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे त्याला टच करा, म्हणजे यासारखी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला खूप लवकरात लवकर पाहायला मिळेल. तर या खिचडीसोबत आपण मस्त मलाईदार दहीसुद्धा खाऊ शकतो.
आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच सोप्या आणि सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.